मी दत्तात्रय वाघ, आदिम श्रमिक संघटनेचा महाराष्ट्र राज्याध्यक्ष आणि मुरबाडचे माजी सभापती.
कार्यक्रम हा कसा झाला? व्यवस्थित झाला?
हा, इथे आल्यानंतर मला समजलं की ह्या तालुक्यामध्ये किंवा ह्या प्रकल्पामध्ये हा पहिल्यांदा असा कार्यक्रम झालेला आहे की ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक जाती धर्माचे लोक होते, त्यामध्येच 25 सप्टेंबर 1930 रोजी चिरनेर येथे जंगल सत्याग्रह झाला. त्याच्यातमध्ये आमच्या समाजाचे हुतात्मा नाग्या कातकरी हे शहीद झाले, हुतात्मा झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा अतिशय एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. ज्यावेळेस मी इथं सकाळी आलो त्यावेळेस मी बघितलं की शोभायात्रा चालू होती. त्याच्यामध्ये कुठेही धांगडधिंगा मला दिसला नाही. एक हुतात्म्याला मानवंदना देण्यासाठी आपण आलेलो आहोत ही भावना लोकांमध्ये होती आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या समाजाच्या आणि आपल्या हुतात्म्याचा कुठेही अवमान होणार नाही ही दक्षता सगळ्या समाज बांधवांकडून घेतली गेली होती. त्याचं खूप कौतुक वाटतं आहे. त्याचप्रमाणे प्रकल्पाचे जे अधिकारी आहेत देसाई साहेब यांनी अतिशय आखीव रेखीव असं नियोजन केलं होतं. या नियोजनाप्रमाणे सुरेख असा कार्यक्रम पार पडला.